श्री जय भवानी मित्रमंडळ गेल्या पंधरा वर्षांपासून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येते. श्री जय भवानी मित्रमंडळ नवरात्र उत्सवाचे आयोजन माजी आमदार राजू दादा पाटील, विनोद रतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येते. दहा दिवसात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, देवीची महाआरती, महिलांसाठी हळदी कुंकू, होम मिनिस्टर, वेशभूषा स्पर्धा, लहान मुलांसाठी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. आलेल्या गरबा रसिकांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षक पारितोषिके ठेवण्यात आले. भर पावसात सुद्धा गरबा रसिकांनी गरबाचा आनंद घेतला. यावेळी काशीनाथ काना पाटील, तकदीर काळन, रोहित भोईर, प्रभाकर जाधव, हरीश पाटील, मनोज पाटील, अनंता पाटील तसेच अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली.
हे गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता. हाँ, गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता. हाँ, गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता. हे राजानी राणियों, हे राजानी राणियों, हे राजानी राणियों, राजाने पूछे छो जे भोजन करसु जो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय श्री माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जय भवानी मित्र मंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे दरवर्षी उत्साहाने उत्साहाने नवरात्र साजरा होत असते. नवरात्र सर्वकडे साजरा होता, दांडिया गरबा सर्वकडे होतो, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजूदादा यांच्यावरचा प्रेम या दांडियावासियांचा, गरबावासियांचा खूपच जास्त असतो. कारण आजची जे गोष्ट सांगतो तुम्हाला, काल बारा वाजेपर्यंत पाऊस एकदम मुसळधार पाऊस असताना सुद्धा गरबावासियांतून हल्ला नाही. म्हणजे हाच राजूदादांचा प्रेम इथल्या गरबावासियांचा आहे आणि खरोखरच इथल्या गरबावासियांवर पण आई जगदंबेची कृपा असावी. या महाराष्ट्राची अतिवृष्टी पाऊस झालेला तो थांबावा अशी जगदंबे आईला प्रार्थना करतो.